आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धरली गाडी सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिजे तास क्रमांक 1 वरती सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर कोतकर यांचा घरचा साथ पाहिला. सुंदर आणि सर्जा, सुंदर गाड्यांनी सर्जा आणि सुंदरची विठ्ठल ड्रायव्हर कोतकराने ते आजच्या मैदानातील 8 नंबरची मानकरी.
आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी स्पायडर फॅन्स क्लब शोएब मुजारवर सातार रोड या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 2 वरती स्पायडर फॅन्स क्लब सोहेब उदय सातार रोड आणि मारुती पाटील माझगाव यांचा वायू पाहिला आणि त्याच्या जोडीला सिद्धराज गुरव आणि शौर्य गोळकर लोणंद यांचा टेस्टर पाहिला. सुंदर गाडी पाहिली वायू आणि टेस्टरची गाडी. सुंदर गाडी आणि विजुरावणे ते आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी हरलाई प्रसन्न संतोष पाटोळे मांडवे या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 3 वरती हरणाई प्रसन्न संतोष पाटोळे मांडवे यांचा बाजा पाहिला आणि त्याच्या जोडीला सातारा पोलीस भाऊसाहेब मधले बिदार बादल ग्रुप कर्जपूर कोरेगाव याचा बादल पाहिला. सुंदर गाडी पाहिली बाजा आणि बादलची गाडी ती आजच्या मैदानातील 6 नंबरची मानकरी.
सुंदर अशा मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावली गाडी समीक्षा सागर गोडके जाखरगाव या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 4 वरती समीक्षा सागर गोडके जाखरगाव नितीन गोडके पहिला रोहित पिसाळ आणि अक्षय जाधव याचा रेस्को पाहिला आणि त्याच्या जोडीला पहिला नारायण सरपंच जाखरगाव याचा माणिक पाहिला. सुंदर गाडी पाहिली रेस्को आणि माणिकची गाडी. सुंदर गाडी आणि अक्षय हडपवाडी कराने ते आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावली गाडी हिंद केसरी सर्जा ग्रुप शिरसवडी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वर 6 वरती हिंद केसरी संजय ग्रुप चिरसवडे गणेश ड्रायव्हर चिरसवडे आणि जयसिंग तात्या जाधव याचा घरचा साथ पाहिला. मोठा चंद्र आणि नवीन खरेदी रावण पाहिला. सुंदर गाडी पाहिली चंद्र आणि रावणची गाडी. सुंदर गाडी आणि प्रणव ड्रायव्हर चंद्रेकरांनी ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
ज्योतिर्लिंग देवाच्या निमित्त भव्य दिव्य म्हणजे घनश्याम गोडसे आणि हॉटेल न्यू डायमंड वरून भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी प्रणव शेठ किसन शेठ शिंदे मोराळे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 5 वरती प्रणव किसन शेठ शिंदे मोराळे माने याचा ब्लॅक टायगर सम्राट पाहिला आणि त्याच्या जोडीला सचिन भाई कुमार कौशिक अभिषेक गीतेकर दापोली पारगाव याचा टग्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली सम्राट आणि टाक्याची गाडी. सुंदर गाडी आणि बबन ड्रायव्हर रेवाडकर आणि त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य मैदान मागे घनश्याम शेठ गोडसे आणि हॉटेल ब्लू डायमंड आयोजित भव्य दिव्य मैदानातील दोन गाड्यामध्ये आट्या आणि टाकीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 8 वरून दोन्ही गाडी शंभू महादेव प्रसन्न मदन पलवान रेठरे बुद्रुक या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 8 वरती शंभू माझे प्रसन्न कैलासजी मदन पवार रेठरे बुद्रुक याचा डावीला शाहीर पाहिला आणि त्याच्या जोडीला जावेद मुल्ला तांबे याचा सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली शाहीर आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि दिलीप ड्रायव्हर शिवत वस्ती करावी ते आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त घनश्याम शेठ गोडसे आणि हॉटेल ब्लू डायमंड आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील HF डिलक्सचा आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून दोन्ही गाडी सुलतान ग्रुप या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वरती सुलतान ग्रुप आंधळे बापूराव चव्हाण आणि सुलतान ग्रुप आंधळेकरांचा सुलतान पाहिला आणि त्याच्या जोडा पाहिला विशालचे रोमा आनंदा कडेकर लिंगावले याचा ब्लॅक टायगर आता किंवा मुळा पाहिला. सुंदर गाडी पाहिली सुलतान आणि मुगराची गाडी. सुंदर गाडी आणि बाळूरावर राजेवाडकरांनी त्याच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या बैल.